यंदा 27 नोव्हेंबर रोजी अर्थात मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला दत्त नवरात्र सुरू होणार असून 4 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला अर्थात दत्त जयंतीला दत्त नवरात्र पूर्ण होणार आहे. हा कालावधी दत्तगुरूंच्या उपासनेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्या दृष्टीने दत्त नवरात्रीमध्ये कोणती उपासना करावी आणि कोणत्या उपायाने सर्वाधिक फळ मिळते याबद्दल जाणून घेऊ. दत्त नवरात्रीचे 9 दिवस मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत अत्यंत सात्विक आणि भक्तिमय वातावरणात साजरे केले जातात. दररोज सकाळी उठून लवकर स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. देवापुढे दिवा लावून दत्त नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपासनेचा संकल्प करावा. दत्त उपासनेत श्री गुरुचरित्र ग्रंथाला अत्यंत महत्त्व आहे. या 9 दिवसात गुरुचरित्राचे पारायण वाचन करावे. शक्य नसल्यास दररोज गुरुचरित्रातील किमान एक अध्याय वाचावा किंवा दत्त महात्म्याच्या कथा वाचाव्यात. दररोज सकाळ संध्याकाळ भगवान दत्तात्रयांची आरती आणि भजन करावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामजपाने वातावरण भक्तिमय ठेवावे. या काळात शक्य असल्यास गरजूंना अन्नदान करावे. गोसेवा, गाय आणि बैलांना चारा देणे, तसेच आपल्या गुरूंना यथाशक्ती दक्षिणा आणि सेवा अर्पण करावी. 9 दिवस सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान आणि तंबाखूचे सेवन पूर्णपणे टाळावे. ब्रह्मचर्य पाळणे श्रेयस्कर मानले जाते. दत्त नवरात्रीत उपासना अनेक प्रकारे केली जाते, पण काही विशिष्ट उपासना साधकाला त्वरित आणि मोठे फळ देतात. जसे की नामस्मरण ही सर्वात सोपी आणि प्रभावी उपासना आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा दररोज किमान 108 वेळा जप करावा. हे मंत्र सिद्ध मानले जातात. या नामस्मरणाने नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनाला शांती मिळते आणि जीवनात सद्गुरूंची कृपा टिकून राहते. तसेच गुरुचरित्राचे पारायण अत्यंत फलदायी मानले जाते. स्त्रियांनी गुरुचरित्र कथामृत वाचावे. 9 दिवसात पारायण पूर्ण करण्याचा संकल्प करावा. अनेक साधक विशिष्ट इच्छापूर्तीसाठी गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचतात. हा अध्याय मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. दत्त नवरात्रीच्या या 9 दिवसात केलेले नामस्मरण, पारायण आणि सात्विक आचरण तुम्हाला केवळ आध्यात्मिक समाधानच देत नाही, तर सांसारिक अडचणीवर मात करण्याची शक्ती आणि योग्य मार्गावर चालण्याची बुद्धी देते.